महिला व बालविकास विभागाच्या लाडकी बहीण योजनेत प्राथमिक पडताळणीत धक्कादायक माहिती समोर आली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये अनियमितता आढळल्याने राज्य सरकारने कठोर पावले उचलली आहेत. विशेषतः सोलापूर जिल्ह्यात मोठी कारवाई करण्यात आली आहे. चला जाणून घेऊया याबाबत सविस्तर. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील महिलांनाच लाभ मिळणे अपेक्षित आहे. तसेच एका कुटुंबातील फक्त 2 महिलांनाच या योजनेचा लाभ घेता येतो. मात्र सोलापूर जिल्ह्यातील पडताळणीत अनेक अनियमितता उघड झाल्या आहेत. या जिल्ह्यातील 11,20,615 अर्जांपैकी तब्बल 1 लाखाहून अधिक महिलांना योजनेतून वगळण्यात आलं आहे. यापैकी 83,722 अर्ज एकाच कुटुंबातील 2 पेक्षा जास्त लाभार्थ्यांमुळे आणि 16,078 अर्ज वयाच्या निकषांमुळे बाद झाले आहेत. यामुळे आता केवळ 9,88,200 महिलांनाच अनुदान मिळणार आहे. राज्य सरकारने 26 लाखांहून अधिक संशयित लाभार्थ्यांची कसून चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. सोलापूर जिल्हा प्रशासनाने सर्व अर्ज आणि कागदपत्रांची प्रत्यक्ष पडताळणी, फिजिकल व्हेरिफिकेशन करण्यास सांगितलं आहे. अंगणवाडी सेविका आणि स्थानिक प्रशासनाचे कर्मचारी घरोघरी जाऊन लाभार्थ्यांचे वय, कुटुंबातील सदस्यांची संख्या आणि कागदपत्रांची तपासणी करत आहेत. ही चौकशी पूर्ण झाल्यावर पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ सुरू राहील, तर अपात्र ठरणाऱ्यांची नावे यादीतून काढून टाकली जातील. या कारवाईमुळे योजनेची विश्वासार्हता वाढेल आणि खऱ्या गरजू महिलांना लाभ मिळेल असा विश्वास प्रशासनाने व्यक्त केला आहे. मात्र सोलापूर जिल्ह्यातील वगळण्यात आलेल्या लाडक्या बहिणींमध्ये चिंतेचे वातावरण आहे. पुढील टप्प्यातील छाननीत आणखी काही नावे वगळली जाण्याची शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.